नमस्कार. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातील ढवळी या माझ्या गावी आज ऊस लागवण आमच्या शेतात सुरू आहे. खूप असं पावसाळी वातावरण आहे आणि या परिसरात खूप असा एक निसर्ग सौंदर्य आहे. विशेषतः सांगली जिल्ह्यातलं हे ढवळी गाव तासगाव तालुक्यातलं आणि या ठिकाणी काही महिला भगिनी आमच्या शेतामध्ये आलेल्या आहेत आणि ऊस लागवणीसाठी खूप सुंदर अशी लावण ते करतायत. आम्ही साडेचार फुटाच्या सरीमध्ये दीड फुटाच्या अंतरावर ही फाउंडेशनची रोपं लावतोय. मी विचारतो एका एका ताईंना की काय आज आजचा अनुभव आहे. तर ताई, मी तुम्हाला विचारतोय की हे जे आज ऊस लागवण आज कसं वाटतंय हो, वातावरण कसं आहे, दररोज तुम्ही काम करताय ना, आजचा काय फरक आहे?
छान वाटतंय ऊस लागण करायला.
हां, हो
आम्ही नेहमी जातो.
हो, बोला बोला. म्हणजे असा काय म्हणजे आता काय काय करायला लागला तुम्ही, म्हणजे कसं लागवण, तुम्हाला अनुभव काय?
लागण करतोय अ, दीड फुटावर.
हां हां, मग दररोज तुम्ही असे वेगवेगळ्या शेतात कामाला जाताय, म्हणजे खरोखर सुखी समाधानी आहे असं वाटतंय का हो तुम्हाला?
हं. होय होय, छान वाटतंय.
नक्की? हां, म्हणजे स्वतःचं कष्ट करून हे लोकांच्या.
होय. हो, स्वतः कष्ट करून छान वाटतंय.
हां,
कष्ट करून खायला
बरं. ढवळी ढवळी गावाविषयी काय वाटतंय हो?
छान वाटतंय. रोज कामाला जायचं, खायचं.
हां, तुमचं गाव कुठलं?
यायच्या वेळी. अं, माझं गाव किडमिसरी.
हां हां, म्हणजे तुम्ही कर्नाटकामधून इकडं आलाय.
नाही नाही, इकडून इकडून सोलापूर.
हां, ब सोलापूर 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 हां, सोलापूर कर्नाटकच्या बाँड्रीवरचं तुम्ही आहे.
हा.
आणि खरं तर जत तालुका का?
नाही, सोलापूर तालुका हो. सांगोल तालुक्यात आलो आम्ही.
बरं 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 बरं, तुम्ही बोलताय का? नाही, तुम्ही तुम्ही इकडं.
नाही, मग मी काय बोलणार नाही, मला येत नाही काय.
हां, सांगा सांगा अनुभव काय सांगा की कसं शेतात आलोय आपण, दररोज काम करताय.
नाही बाई.
हां,
उशीर आहे, सांगा तुम्ही.
उषाताई बोला, उषाताई बोला. बोलायचं म्हणजे सांगायचा दररोजचा अनुभव. हां, बरं ठीक आहे.
काय तर आपण काम करतोय ते सांगायचं.
ह्या सर्व ताई आहेत आणि आपल्याकडं इथं आमच्या शेजारी पलीकडं आमच्या चुलत भावांच्या आमच्या बागेमध्ये पण ही मंडळी काम करतायत.
अरे रवीना घ्या पहिल्यांदा.
रवी रवी पाटील रवी पाटील इथं दिसत आहेत बघा, हात करतायत.
ताटा करायला लागल्यात. हा, रवी पाटील दिसतात.
आणि खूप कष्टाळू ही माणसं आहेत, सुखी समाधानी आहेत. अध्यात्माची परंपरा असणारं आमचं ढवळी गाव, वारकरी संप्रदाय या गावामध्ये खूप रुजलेला आहे.
मोबाईलला यायला पाहिजे आमचं.
विशेषतः या गावामध्ये असणारं
शिवम पुढे टाकू नका, डबरी घ्यायच्यात मला.
जे वातावरण आहे ते खूप सुंदर आहे. पंढरपूरला या गावचा मठ आहे आणि तो निळोबारायांचा मठ आहे. भानदास बुवा या गावामध्ये खूप एक चांगलं व्यक्तिमत्व पंढरपूरमध्ये होतं. दुसरी गोष्ट असं की भगवत बुवा यांच्या परंपरेतलं ते हे सगळं कुटुंब आहे. आणि बोधले बुवांची समाधी या ठिकाणी आहे, श्रीधर बुवा बोधले यांची. आणि धामणगाव या गावाहून श्रीधरबाबा बोधले एकोणीसाव्या शतकामध्ये इथं आले आणि या गावामध्ये वातावरण आज एक आषाढी एकादशी आहे, बरोबर आहे का? हां. आणि गावामध्ये आज पालखीचा सोहळा गावातल्या वारकरी संप्रदायातील लोकांनी सुरू केला आहे. इथं स्पीकरवरती ऐकायला येतोय आणि आम्ही मात्र शेतामध्ये आमचा स्वतःचा स्वार्थ जपतोय. हां, आम्हाला गावात जायला वेळ नाही, पण तरी पण ही सगळी कष्टकरी माणसं आमच्या शेतामध्ये आलेली आहेत आणि त्यामुळं मलाही थांबावं लागलेलं आहे. खूप असं एक चांगलं पावसाळी वातावरण आहे. माझ्या पाठीमागं एक येरळा नदी आहे आमची आणि ती बारमाही वाहत जरी नसली तरीसुद्धा खूप अलीकडं ती पाणी देते आम्हाला. आणि अलीकडं हा सगळा शेजारचा ऊस आहे. खूप असं एक चांगलं वातावरण या ठिकाणी आहे आणि आम्ही ऊसाची लागवण लावण इथं सुरू आहे. धन्यवाद.